नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने मँगो फ्रुटी रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेले आहेत हे 3 आंबे पिकलेले आणि इथे एक आपण कच्चा आंबा घेतला आहे. आता यांचे आपण सालं काढून घेणार आहोत. इथे मी लस काढलेली आहे, याची आपण पूर्ण प्रकारे सालं काढून घेणार आहोत. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, लहान मुलांना सुद्धा आपल्या थंड थंड प्यायशी वाटतं. बाजारातून काहीतरी आणून देण्यापेक्षा घरच्या घरी आपण आपल्या मुलांना फ्रुटी करून प्यायला देऊ शकतो, आपण सुद्धा पिऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण एक कच्चा आंबा सोलून घेतला आहे. आता आपण पिकलेला आंबा सुद्धा सोलून घेणार आहोत. पण लस काढून घेते मी. असं साल निघत असेल तर असं काढायचं आपण तो. त्याची अशी पूर्णपणे आपल्याला अशी साल काढून घ्यायची आहे पिकलेल्या आंब्याची. अशा प्रकारे आंबे इथे आपण सर्व सोलून घेतले आहेत. आता इथे मी एक कुकरचा डब्बा घेतला आहे. तर हे आंबे आपण कट करून घेणार आहोत. याच्या अशा फोडी करून घ्यायचे आपल्याला. अशा फोडी करायच्या आपण आणि त्या कुकरमध्ये आपल्याला टाकायचे. सर्व असं गर आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी इथे कच्चे व पिकलेले आंबे कट करून घेतले आहेत आणि हे आता आपण कुकरमध्ये ठेवून हे चांगले वाफून घेणार आहोत. एक 2 ते 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत, ते व्यवस्थित वाफून निघतात. तर मी इथे कुकर घेतला आहे. तर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून आता हे आपण याच्यामध्ये ठेवून झाकण लावून याच्या मी आता 3 शिट्ट्या काढून घेणार आहे.
तर इथे आंबे आपण कुकरमधून शिजून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता पूर्ण आपले आंबे शिजले आहेत. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि नंतर याची मिक्सरमधून प्युरी करून घेणार आहोत. आपले आंबे हे थंड होतात तोपर्यंत आपण शुगर सिरप करूया. शुगर सिरप करण्यासाठी मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये इथे मी पाव कप साखर घेतली आहे आणि त्यात आपण साखर बुडेल इतपत पाणी टाकणार आहोत. ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आपल्याला पाक असा नाही करायचा आहे, पण जसं आपण गुलाबजामसाठी सिरप बनवतो ना तसं आपल्याला हे बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. बघा, साधारण अशी चिकटशी झालेली आहे. तर आता हा आपला पाक रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा सिरप थंड होऊ देणार आहोत. तर हा बघा, हा आपण याची प्युरी करून घेतली आहे मिक्सरला आणि हा आपला सिरप सुद्धा इथे आता रेडी झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता हे सर्व सिरप ओतणार आहोत आणि आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत आवश्यकतेनुसार थंड पाणी. फ्रुटी ही पातळच असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आणि व्यवस्थित असं मिश्रण आपल्याला आता ढवळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. पातळ अशी फ्रुटी आपण करून घेतलेली आहे. थोडं पाणी टाकते अजून, तर जाड दिसते. फ्रुटी पातळच असते. आता आपण यात टाकणार आहोत भरपूर सारे आईस क्यूब. हे मिक्स करून घेऊया. आता आपण हे सर्व, त्यासाठी मी इथे 2 ग्लास घेतले, त्याच्यामध्ये आपण फ्रुटी ओतून घेणार आहोत. तर मी एक इथे पेला घेतलाय.
तुम्ही पाहू शकता आपली कशी मस्तपैकी घरच्या घरी अशी फ्रुटी तयार झालेली आहे, अगदी दुकानात मिळते तशी. तुम्ही पाहू शकता छान अशी फ्रुटी अगदी घरच्या घरी तयार झाली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आईस क्यूब. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.